आर्थिक साक्षरता तुम्हाला चांगले आर्थिक निर्णय घेण्यास आणि फसवणूक टाळण्यास सक्षम करते. आजच्या जगात पैशाचं व्यवस्थापन, उत्पन्न, बचत आणि गुंतवणुकीबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं आहे. हे ज्ञान तुम्हाला योग्य आर्थिक माहिती आणि तुमचे आर्थिक संसाधनं जाणून घेण्याची, निरीक्षण करण्याची आणि वाढवण्याची क्षमता देते. आपल्याला आर्थिक फायदा करून आपण आज आणि भविष्यात देखील आपलं जीवन वाढवू शकता, अशी माहिती पुणे येथील स्पार्कल वर्ल्ड ग्लोबल फाउंडेशनचे संस्थापक संचालक राहुल माने यांनी दिली. कुरुंदवाड येथील माऊली महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या पुढाकारानं आणि ग्लोबयुनिक ॲडसोसियल अँड एम्पॉवरमेंट फाउंडेशन व कुरुंदवाड परिसर मित्रमंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं पुण्यातील स्पार्कल वर्ल्ड ग्लोबल फाउंडेशनच्या अर्थसाक्षर भारत अभियान या मोहिमेअंतर्गत महिला अर्थसाक्षर मेळावा श्री दत्त मंदिर, चिलखी विभाग येथे पार पडला. यावेळी राहुल माने बोलत होते. पुढे बोलताना माने म्हणाले की सध्या ठिकठिकाणी शेअर मार्केटच्या नावाखाली भरपूर मोठ्या परताव्याचा आमिष दाखवून नागरिकांची कोट्यवधीची फसवणूक होते. ही फसवणूक थांबवण्यासाठी आपला पैसा कुठे आणि कशात गुंतवला पाहिजे हे समजून घेणं गरजेचं आहे. मिळालेल्या उत्पन्नातून घरच्या घरी बचत करणं हा पारंपरिक मार्ग सोडून अर्थनियोजनाचे नवे मार्ग महिलांनी अंगीकारले पाहिजेत. गुंतवणुकीचा योग्य निर्णय घेतल्यास सहजपणे पैशातूनच पैशाची निर्मिती होऊ शकते. त्यासाठी भारतीय शेअर बाजारासह अन्य मार्ग समजावून घेतले पाहिजेत. आर्थिक साक्षरतेबरोबरच आर्थिक नियोजनही महत्त्वाचं समजावून घेतल्यास भविष्यकाळ उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही, असं सांगून स्पार्कल वर्ल्ड ग्लोबल फाउंडेशनच्या अंतर्गत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील 1 लाख महिलांना मोफत अर्थसाक्षर करण्याचं ध्येय ठेवण्यात आलं आहे. त्यासाठी गावागावांमध्ये मोफत महिला अर्थसाक्षर मेळाव्याचं आयोजन करण्यात येते. याच उपक्रमाचा भाग म्हणून कुरुंदवाड येथे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला, असं राहुल माने यांनी सांगितलं. यावेळी लायन्स क्लबचे प्रांतीय सभापती ॲडव्होकेट विजय जमदग्नी म्हणाले, सध्या ठिकठिकाणी शेअर मार्केटच्या नावाखाली भरपूर मोठ्या परताव्याचे, महागड्या गाड्या, निवासी सदनिका, परदेशवारी अशा प्रकारचा आमिष दाखवून लोकांची खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केली गेली आहे व केली जाते. यामध्ये सर्वसामान्य तसेच सेवेतून निवृत्त झालेले लोक भरडले जात आहेत. आर्थिक साक्षरतेचा अभाव असल्यामुळे लोक अशा आमिषांना बळी पडतात. त्यामुळे आज जो आर्थिक साक्षरतेचा कार्यक्रम झाला आहे, अशा कार्यक्रमाची समाजाला खूप गरज आहे. यापुढेही असंच कार्यक्रमाचं नियोजन आमच्या भागात करावं, असं ते म्हणाले. तर लायन्स क्लबच्या अध्यक्षा सौ धनश्री गायकवाड म्हणाल्या की उज्ज्वल भविष्यासाठी वेल्थ महत्त्वाची आहे. शरीराचे आणि मनाचे निरोगी आरोग्य तसेच व्यक्तिगत आणि व्यावसायिक पातळीवरील निकोप नातेसंबंध असतील तरच पैशाच्या श्रीमंतीला अर्थ आहे. निरोगी शरीर, उत्तम नातेसंबंध आणि पैशाची श्रीमंती या तिन्ही गोष्टी मिळून जी होते त्याला खऱ्या अर्थानं वेल्थ म्हणायला हवं, असं सौ गायकवाड यांनी सांगितलं. यावेळी ग्लोब्युनिक ॲड्युसोशियल अँड एम्पॉवरमेंट फाउंडेशनचे संस्थापक सौ मानसी आणि उत्कर्ष निकम, माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यश्री संदीप अडसूळ, कुरुंदवाड परिसर मित्रमंडळ पुणेचे अध्यक्ष बाबुराव जोंग आणि लायन्स क्लबचे रिजनल चेअरमन रविकिरण गायकवाड, माऊली संस्थेच्या उपाध्यक्षा वैशाली कुरणे, सचिव सौ सुजाता जाधव आदी प्रमुख उपस्थित होते. कुरुंदवाड प्रतिनिधी, Marathi S News.